होय, आनंद बघायचो. झालं, बरं झालं, आता गेटच बंद. जाणार आहेस मी बोलणार नाही. त्याला त्याच्यावर जायचं होतं तिकडे. तुला काय एकट्याला बाहेर ठेवलंय रे, मी काय आनंद काही होता.
थांब जरा.
थांब, कुठे आलायस तू? गेला गेला आत गेला. घर फिरत चालू फिराक मोकळो. अरे हळू, तो धावतोय त्याच्या पुढे.
ए इकडे गोल्डन.
खय इथंस तू? हा बघ, आनंद बघायचो त्याचा.
आम्हाला तुझं बघायचं आहे आता.
आधी मेन काम कर. गोल्डन म्हणत हकडे लय जागा फिरात. हा बंद आता. गोल्डन जायचं.
ए तिकडे नको. काल झाडावर तोडून टाकलं काही.
गोल्डन तिकडे नको पुढे, सगळं जंगल आ. ए तिकडे नको.
आम्हाला काय ठेवलं असेल?
पर्स मध्ये. हा आता सगळे डिटेक्टिव्हचं काम करणार.
नाही, चावायला बघतो ते. चल.
चल ये, ते तिथे ये चिकन बंद झालं, बरं झालं, आता गेटच बंद झालं.
चल.
काय काय त्याचा आनंद. काय तो फिरण घे आता. बघ ते काय आनंद झालं बघा. गोल्डन आज आईच्या घरी आला, इतका खुश झालाय तो. नवीन ठिकाणी आलाय ना.
अरे आलो.
आलेलाच नाही रे, दोन वेळा येऊन गेलाय. त्याला फिरायला भेटलं नव्हतं ना, आलेलं त्यावेळी. म्हणूनच तो खुश झालाय. हे बघ उड्या मारतोय नुसता आपला. स्वीटीला गाडीत बसवले, ती बघ पुढे येते स्वीटी. बघ पाईपला हलवलंच बघ, दानकन ती शेपटी मारलं. गेट कोणी गोल्डन तू उघडला का उघडलेलाच होता? गोल्डन तिथे कढीपत्त्याचं गार्डन आहे,
हे बघ, हे तोंड कसं आलंय ते.
ते मोठं झाड होतं, आता तोडलं नाही ते. बघ फिरतोय कसा तो.
ते बघते बघ, तिकडे बघ.
ती बघ बघतीये, तिथे गरम होईल का मध्ये. आता धावतोय हा. ए गोल्डन, हो गोल्डन चल जायचंय हा त्यांच्या बरोबर. गोल्डी नाही जायचंय, आपण थांबणार आहोत तिथे, त्यांना जाऊ दे. सुटू कुठे आहे बघ, सुटू ती बघ पाठी गेली, सुटी पाठी गेली. उभा राहील तो, नको, तो गेला तिकडे. आपण थांबूया इथे, स्वीटीला नाही जाऊ दे. पाठी राहू नकोस गाडीच्या.
हे पुढे <laughs> बाजूला पुढे कसं येतोयस बघ. तू थांब इथेच. गोल्डन, ए गोल्डन थांब इथे, आपण जाऊया. चल आपण घरी जाऊया, चल. स्वीटी पुढे आली आहे आता आणि गोल्डनचा जीव. चल आपण जाऊया, ये चल, ये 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 गोल्डन, चल ये. त्यांना जाऊ दे, जाऊ दे हा बाबू त्यांना. ते बघ दीदीला बाय कर, स्वीटीला बाय कर. गोल्डन अरे नको जाऊच, गोल्डन नको जाऊस, चल ये. तो बघ कसा तो. तू जाणार आहेस तर मी बोलणार नाही हा तुझ्याशी. चल ये. बघा धावतोय कसा ते. ए अरे थांब. गोल्डनला बघा इथे थांबायचा नाही, त्याला जायचं आहे तिकडे, म्हणून तो चालला बघा, वाटेलाच लागला पुढे. चलो चलो गोल्डन चिखलात पाय लोळवले. चलो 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 घरात चलो. ए इकडे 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 घरात ये, घरात ये, ये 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 ये. काय बस बस, कुठे जातोयस आता? नुसतं फिरत सगळीकडे. आता पाठी काय बेल नको घेऊ, इतक्यात नाही जायचंय. तो राहू दे, तो ठेवूया आपण. नाही जायचं इतकं, तू बस. बेल्ट पण ओला केलं, गोल्डनची आंघोळ पण झाली. तर पिशवीत नको काय बघू. फिरतोय बघा सगळीकडे नुसता गरगर गरगर गेला. बघ तिकडे काय करतात ते बघायला गेला. आ त्याच्यात काय <laughs> फ्रीजमध्ये काय नाही आहे, बंद आहे तो. तर बरोबर माहिती आहे फ्रीजमध्ये काय आलं रे. ए गोल्डू काय आलं रे? कोण नाही येत आहे, कोण नाही येत आहे. वाट बघतोय सुट्टीची आणि येतील म्हणून. ते इतक्यात नाही येणार आहेत, थोड्या वेळाने येणार, कळलं? तिथपर्यंत तू फिर बाजूला इकडे तिकडे. कुठे आलायस तू गोल्डू? सगळीकडे फिरतोय नुसतं काय, हळूहळू वर खाली आहे सगळं. आता इकडे खिडकीतून बघतोय येत आहेत काय. नाही येत आहे, नाही. हा बापाच्या बाहेर पड जा. बघ चालला.
नवीन आहे सगळं, कळत नाही कुठे काय जायचं काय कळत नाही. तर घरात बंद करून ठेवलं आम्ही, दरवाजा बंद केला आहे त्याला, नाही तर मग तो बाहेर फिरत राहील ना. आणि इकडे सगळं नवीन आहे, त्याच्यामुळे म्हटलं नको बाहेर जाऊस. वाट बघतोय मला कधी न्यायला येत आहेत. हे गोल्डू, कोण नाही तुला न्यायला येणार, तू इथेच राहा, तुला कोण नाही येणार. बघतोय घर, ते खिडकीतून बघत राहा. हां तसं राहायचं, उभा आणि बघत राहायचं. बघतोय इकडच्या इकडच्या बघ जा. तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहे इकडे माझ्या माहेरी आणि गोल्डन पण आहे. स्वीटीला आम्ही तिकडे पाठवलं कारण की स्वीटी इकडे नाही राहू शकत आणि इकडे कसं पाठीमागे पूर्ण जंगल आहे ना, त्याच्यामुळे भीती वाटते ती कुठेतरी जाईल वगैरे, तर त्याच्यामुळे गोल्डन आहे. पण हा बघा, गोल्डनला पण जायचं नव्हतं, म्हणजे या माझ्यासोबत राहायचं नव्हतं त्याला, त्याच्यावर जायचं होतं तिकडे स्वीटीबरोबर. पण <laughs> त्याला वाटलं जाते, ए जायचं नाही गोल्डू, त्याला वाटलं जायचं आहे म्हणून तो ते गेला आहे तिकडे गेटकडे. ते जायचं नाही, थोड्या वेळाने जायचं आहे आपल्याला. तुला एक खुश झालं, इकडे तिकडे उड्याच मारतो. इकडे वाट बंद आहे गोल्डी. इकडे पूर्ण सगळं पाठीमागे जंगल आहे, म्हणून आम्ही सुटीला आणलं नाही इकडे, तिला पाठवलं तिकडे घरी. म्हटलं गोल्डनला राहू दे, गोल्डनचं काय वाटत नाही तेवढं. हा तरी इकडे तिकडे फिरेल आहे, बरं वाटलंय जरा फिरतोय. गवत कशाला खातोयस? चल चल पुढे जाऊया. ए गोल्डी, गोल्डन त्याच्यात नको, चिखल असेल. चल इकडे इकडे ये, मी चालली. हळू ये, हळू हळू बाबा, खाली बघ काय ते गवत खातोयस. असं वाकून बघ, वाकून बघ इथून उभं राहून काय दिसतंय काय. का तो उभा राहायला बरोबर कळतं त्याला. चल ये इकडे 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 वाट आहे, हा इथून चल. खाली जायचं नाही, इकडेच फिरायचंय, तिकडे नाही जायचं, इकडे. हळू, हा हळू हळू धाव, हळू धाव. तिकडे गेट बंद आहे. आई कुठे गेली बघ, आई कुठे गेली? अरे कुठे गेली? जा शोध जा तिला. कुठे कुठे शोधतोय? तिकडे नाही आहे काय? इथे बस ये, हवा लागते मस्त. कुठे कुठे फिरतोय? झालं झालं.
मस्त हवा लागते ना गोल्डू. बाई तिकडे आहे, घरात नाही आहे. तिकडे आहे, जा बघ जा. गेला बरोबर. ए गोल्डी इकडे कुठे फिरतोय? आता गरगर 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 फिरतच. इकडे कोण तुला फ्रेंड नाही आहे. हळूहळू परत गेला. चल बंद झाला गेट, ये आता. दमशील सगळीकडे फिरूनच, पूर्ण घरभर फिरून झाले, घराला पूर्ण हे घालून झालं प्रदक्षिणा. तर हे आहे माझं माहेरचं घर. हे सगळं रिनोव्हेशन केलं आणि हे सगळं इकडे गोल्डनने पूर्ण घराला प्रदक्षिणा घातलं नाही. इकडे ढग आलेत. गोल्डू पाऊस येणार आहे. गोल्डू म्हणेल का मी आंघोळ पण करेन मग. गोल्डूची आंघोळ पण झाली इथे आल्यावरती. गेला होता तिकडे डबक्यात, चिखल लावून आलं पायाला, मग त्याला आंघोळच घातली. ए गोल्डू इकडे नाही जायचं आहे अजून, तिकडे तर तयारच आहे जायला, थोड्या वेळाने जायचं आहे आपल्याला. इकडे ढग आलेत पावसाचे. येणार आहे गोल्डू पाऊस. गोल्डू म्हणे मी भिजतो. तू नको घेऊ बादली. ए गोल्डन
पाणी घालती.
तुझ्यासाठी ना स्पेशल आला. केवढंसं पेलस. ते का वाटतं तिकडेच जायचं, तिकडे नाही जायचंय. झालं फिरून. गडणार आहे तुला दरवाजा. तुला काय एकट्याला बाहेर ठेवलंय रे, मी पण आहे ना बरोबर. गाडीचा तो आवाज, गाडीचा खालून गेली ना गाडी, आवाज ऐकतोय. बस दमला नाहीस बघ, कुठे कुठे फिरतच आहे.